कशी आहे जोडी फोडून चालत यायले. आता एक आता आम्हाला मंदिर दिसलं इथं, इथं बसतो आता. लय उशीर झाला गाडीवर फिरतोय दोघं जण.
चल पुढं बघू मग नाही.
आता काय येता कसं काय वाटत नाही बोलायला तुम्हाला?
तिथं खाऊन बघ बरं तिथलं.
नको बाबा.
बघ बघ की. बेगम साहेबा, काय करत आहात आपण?
लय आंबट गे.
तुझ्यासारखंच आहे का आंबाट का गोड आहे?
आता आंबटच लागणार ना.
कसं काय हो आंबट का? काय झालं? ए, हा साडेपाचची.
लय बेकार लागलं बाबा.
काय झालं का?
असलं तर पाठवत जाऊ नका मला.
तुला बोरं खायची इच्छा होती ना?
बरं हो, इथे काय पुढे पुढे काय
बघ बघला छोटे येतो की
वरती येत, वरती माझ्या हाताखाली येत. अहो इथं, अहो इथं.
कुठं
हो हो हा बाई, तसलं तोंड दाखवू नका मला. नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, नॉर्मल.
नाही, पण या असल्या छोट्या झाडाचे म्हणजे ही छोटे बोरं जेवढे आहेत का ना जास्ती, ती गोड नसते ते अगं.
कोणी कोणी खाल्ल्यात बोर?
मग इथे एक मोठं आहे बघ बोर,
<laughs> हो, काटे घुसतील.
लय टोचा लागले का.
घुसले? मोठा आहे बाळा,
तुझ्यासाठी काय पण,
<laughs> काय बाळा.
तुझ्यासाठी काय पण.
<laughs> धडगोड पण नाही, तुट लागाले बघा.
चला सर रस्त्यावर
आम्हाला तर काय अर्थच नाही, कुठं जायचं आणि कुठं काय करायचं माहितच नाही.
का?
उगाच.
काय म्हणणं आहे मग तुझं?
आणि आता मोराचे पीस नसतात का? मोराला गळून पडतात का
कोणाला विचारते?
ऑडियन्सला? <laughs> होय. आता मी किती मोर बघितले?
आता काय मांडीवर बसता का हो? सारखं की पुढं
ओळखलं की तुला ते
बघ बोर ई कावाळून गेले. जर गोड असतं ना तर त्याला एक राहिलं नसतं बोर. आंबट आहे म्हणूनच त्याला कोण खायना झालंय. कसं आहे आजोबा येतात कानाला टोपी बांधून येतं तिकडं. कसं आहे रोड, कशी आहे झाडाची कमान, कसल्या अडचणीत न वाट काढत. ए सावकाश, आई शपथ, आकाश पाण्यात बसल्यासारखं पोटात होतंय असं उतारावरनं खाली येताना.
त्या कट्याचा तुडवीत रस्ता. हो, कवटी कवटी कवटी.
जनावरांची
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या वावरात, आपल्या या जंगलात. या जंगलामध्ये
कुठं दिसतंय तेवढी आपली जागा आहे.
इथून तिथून अनुचा डायलॉग आहे. जाऊन दाखवू कसं आहे.
धरा मी जाते दाख. ऊन हो आतमध्ये जरा खूपच डरावना माहोल आहे, है ना?
काय आहे?
डरावना माहोल. हो हो
हड्डी.
हो नको आतमध्ये. कन्नड गाणं लागलंय बघा ट्रॅक्टरला.
काय वाटतंय तुला एकंदरीत एरिया?
भीती भीती वाटते तशी. कोणच नाही इथं.
या मग इकडं. हे कशा झाड आहे?
बाबळीच
हम्म ही ही झाड.
बाबळीच कशाच आहे मग? होय एका ठिकाणी आलोय तर किती मका वाळू घातली आहे बघा की हो का. आम्हाला जागा सापडेना झाली. कार्यकर्ता
कार्य करता ज्याने विचार न करता केले, अख्खं आयुष्य वाहिलं.
साईबाबाचं मंदिर आहे.
हे हुशार हुशार, मी तुला मगाच म्हणलंय मेंदू बाजूला काढून जरा शॅम्पून घसा घसा घासून जरा का नाही धुवून वॉश करून पुन्हा ते
शटाप शटाप. तुमचं तुमचं गुणगान सांगा की.
काय माझं काय, मी काय केले, मी गरीब आहे का? या शेताचे मालक आजोबासोबत चर्चा करताना अनु काय करते चर्चा?
हा
बोलते मी आजोबाला.
लय चांगली माणसं आहे ती बरं का. शे खेड्यापाड्यातली माणसं लय चांगली माणसं असते ती.
काय तर.
पण सिटीत जर असं कुठं गेलं शेतात कोणाच्या, हे हे तर काय करताय म्हणणार
नाही.
हे.
नवा शेतात म्हणतोय, कुठं घरापाशी म्हणा कुठं काय.
हं.
पण इथं खेड्यापाड्यात नाही, इथं काय असतं तर ती मामा म्हणलं असतं घेऊन जावा <laughs> आहे का.
हं. असं नाही.
आणि मामा ही पाठीमागं सायकल दिसते का, या सायकलवरनं तीन किलोमीटर रोज ये जा ह्या सायकलवर मामाचं चालू आहे
हां हां बरोबर.
हम्म.
बघा. अजून दणकट मामा इथं. मला आता कमरेनं चालता ये वागता वागता येत नाही, चाला येणार.
हो, ऐंशी वर्ष मग झाली तुम्हाला, ऐंशी झाली ती.
हा ऐंशी वय आहे
बघा
होय.
आणि आता अजून सायकल चालवतेत.
हं.
मामा बसलेलं उठा येत नाही.
ते म्हणणार आमचं गुडघे दुखतेच आहे, पण सायकलची व्यायाम करतो त्यासाठी.
हम्म. बघा लवकर उठणं होत नाही साहेबांना.
हा
हां, तेव्हा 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 हो,
आलं काय? काय हो?
मोर मोर
मोर मोर.
होय शपथ दाखवा की.
शांत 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 बस.
पिसार माहिती की हो आजोबा.
हां, पडले हो, दिवाळीत पडते तो. हां,
होय मग घावायला पाहिजे की आपल्याला.
ते कुठं पडतं असंच पडते का
ए दाखवा की छान पळाले अहो.
दिसत नाही एवढा लांबचं. सलमान खान माहित आहे तुम्हाला?
माहिती आहे.
<laughs>
सलमान खानला अटक झाली मग इथं साधी माणसं तर काय आहे?
हां, इथं कोण मारत नाही त्याला, नुकसान करू द्या म्हणून पिटाळी परत जीव मारायचं नाही त्याला.
लय हम्म हा मोराला वैतागले ती बरं का शेतकरी म्हणजे.
मग खा खाते काहीच खाते जाऊ ते जण बिन असलं
का बर का हो? अरे
हा
केलं नाही खाते कडून.
हा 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 हा.
मग कोथिंबीर खाणार,
हां, खाता खाणार
अगो बाई,
शेतातलं काय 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 खाऊन टाकते ती.
खाणार, पण तरी पण मारायचं नाही त्याला म्हणून पिटाळायचं.
शेतकरी मोठ्या मनात असतोय.
हां
इथं इथं जरी येऊन काय खायला लागले ह्यात
हां
हम्म.
तर दगड मारणार नाही त्याला, फक्त हा हाणून लावणार, दगड मारत नाही ते.
हां म्हणून पिटाळून द्यायचं. मग असं आहे.
होय.
हो, ते प पक्षी फिरायची मी राहिला सोपं.
जर आपण इथं नसतो तिकडे मग खायला आले असते आहे ना.
अरे
आले असती तर आपलं मग
खाऊ द्या किती काय मोर किती खाणार खाऊ द्या.
किती खाणार आहे? हा नाही मी तेच म्हणलं तिथनं इकडे आले असते ती.
बर
होय,
हा
काय म्हणतात मामा
खाऊ द्या.
<laughs> मग काय तर खाऊन खाऊन किती खाणार आहे ती?
अहो आशीर्वाद आजी. मग असं काय किती खाणार आजी, ते बरोबर खाते ती.
येणार माणसं
होय होय होय, म्हणून तर सफारीचं आम्ही झोपा त्यासाठी तिथं बालवाडीची धोकायची म्हणून तर आम्ही संध्याकाळ झोपायची.
<laughs> हो बरं आहे की अहो.
बरोबर काय काय होत नाही तसं.
हं. हा
हा, पक्षी पिक्षी खाणार तर काय पर रात्री धरून नेल्या काय करणार मग वाळलेली मग भरून नाही करतो ते.
मग काय तर. हा सगळंच घेऊन जातेली. मग काय तर कष्ट केलेलं गेलं मग.
मग इथे का अरे अशी काय नाही येत ना, येऊ द्या गाडी येऊ द्या.
नको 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 तिकडून येते की.
नाही येत ते असंच असं तिकडून नाही येऊ दे.
नाही राहू द्या. कशाला उगाच. होय आजोबा म्हणतात तिकडून गाडी आणा ह्याच्यावर.
मग काय काय होत काय होते याला काय होत
नको मामा तसं नसतंय आजोबा.
आयला एवढं.
तेव्हा इथं वाट आहे, वाट आहे इथं हे लांब म्हणून इथं या.
हा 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 एवढ्या मोठ्या मनाचं. चल की चल.
खरंच आजोबांचा स्वभाव खूप छान आहे.
वर वाटत लांब
सांगतात आम्हाला तिकडं जायचंय पलीकड, शॉर्टकटने रस्ता दाखवायला.
पण तिथं जरा तुम्ही थोडं उतरा, चढले लागतो म्हणून पडलं लागतो, डबल पडलं केलं.
हा उतरते उतरते. <laughs> मामा छान वाटलं तुम्हाला बोलून, एवढं आपुलकीची माणसं.
वाटत जाते.
बरोबर.
जाऊ का जाऊ मामा? सावकाश सावकाश. <laughs> चला. हा हा.